मताने सांगा? मला अतिशय आनंद आहे की जलसुरक्षा विधेयक काल विधानसभेने मंजूर केलं काल चर्चेच्या दरम्यान या विधेयकाच्या संदर्भात ज्या काही शंका होत्या त्या सर्व शंकांचं उत्तर मी दिलेलं आहे हे विधेयक पारित करताना अतिशय लोकशाही पद्धत आम्ही या ठिकाणी स्वीकारली या संदर्भात सव्वीस लोकांची जॉईंट सिलेक्ट कमिटी ज्यात विरोधी पक्षाचे सगळे प्रमुख नेते होते या कमिटीकडे हे गेलं कमिटीने लागोपाठ बैठका घेतल्या त्यामध्ये जे काही सजेशन आले ते आम्ही इन्कॉर्पोरेट केले बारा हजार वेगवेगळ्या लोकांनी सजेशन दिले होते ते आपण इन्कॉर्पोरेट केले आणि त्यातून तो जो अहवाल कमिटीचा चंद्रशेखर बावनकुळे या कमिटीचं अध्यक्ष होतं त्यांनी सादर केला त्यावर आधारित बिल हे काल आपण मांडलं होतं आणि या बिलाच्या चर्चेदरम्यान हे मी स्पष्टपणे दाखवून दिलं की हे बिल कुठल्याही लोकतांत्रिक प्रक्रियेच्या विरुद्ध नाही कोणाचाही आंदोलनाचा अधिकार हे काढून घेत नाही कोणत्याही लोकशाही मानणाऱ्या आणि भारताचं संविधान मानणाऱ्या संस्थेवर किंवा संघटनेवर कुठलाही घाला घालणारं हे बिल नाही तर केवळ आणि केवळ नक्षलवादी आणि माओवादी चळवळीशी संबंधित ज्या फ्रंटल ऑर्गनायझेशन्स आहेत त्या ऑर्गनायझेशन्सला बॅन करण्याकरता हे बिल तयार करण्यात आलेलं आहे मी हेही लक्षात आणून दिलं की चार राज्याने यापूर्वी अशा प्रकारचं विधेयक ऑलरेडी मंजूर केलंय आणि केंद्र सरकारने नक्षलग्रस्त सर्व राज्यांना अशा प्रकारचं विधेयक मंजूर करायला सांगितलंय मी हे देखील दाखवून दिलं की या विधेयकामध्ये ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदी नसल्यामुळे इतर राज्यांनी ज्या संस्थांना आणि संघटनांना बॅन केलाय आहे त्या राजरोसपणे महाराष्ट्रात ऑपरेट करतायत कारण आपल्याकडे त्यांच्यावर कारवाई करण्याचा कुठलाही अधिकार नाही आहे मी हे देखील त्यातनं त्या त्या लक्षात आणून दिलं की कशा प्रकारे माओवादी संघटनांनी आपलं ऑपरेशन हे अर्बनमध्ये केलेलं आहे आणि फ्रंटल ऑर्गनायझेशनने ते काम करतायत आणि या संदर्भात विशेषतः युपीएच्या सरकारने काँग्रेस प्रणित युपीएच्या सरकारने राज्यसभेत दिलेली माहिती ही मी वाचून दाखवली आणि युपीएच्या सरकारने या संदर्भातलं ॲफिडेव्हिट सुप्रीम कोर्टात दाखल केलं तेही मी वाचून दाखवलं त्यामुळे कुठल्याही राजकीय भावनेने प्रेरित न होता या महाराष्ट्राला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आहे त्या संविधानानेच राज्य चाललं पाहिजे आणि संविधान उलथवण्याचा प्रयत्न करणाऱ्या ज्या संघटना आहेत त्यांच्यावर कारवाई करता आली पाहिजे याकरता हे विधेयक तयार करण्यात आलं मला आनंद आहे की जवळजवळ सगळ्यांनी काही सजेशन्स केले असतील पण कोणीही थेट विरोध या बिलाला केलेला नाही इतर चार राज्यांमध्ये कार्यरत अशा आता सहा संघटना नजरेस आलेल्या आहेत की ज्या इतर राज्यांमध्ये बंदी आहे पण महाराष्ट्रात ऑपरेट करतायत आणि एकूण चौसष्ट संघटना अशा प्रकारच्या आहेत ज्या महाराष्ट्रात ऑपरेट करतायत संजय कायदामध्ये गृह राज्यमंत्री असं म्हणत आहेत की आमच्याकडे तक्रार म्हणून आम्ही का दाखल करू शकत नाही हा अजब दावा नाही का पोलीस पोलिस ऍटली चौकशी करू शकतात व्हिडीओ सारखा ढटळीत पुढाव आहे आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निश्चित पोलिसांनी चौकशी केलीच पाहिजेत पोलीस चौकशी करतील याची याच्याकरता कोणी कंप्लेंट असण्याची आवश्यकता नाही आहे त्याच्यामध्ये कॉग्निजेबल ऑफेन्स जर होत असेल तर त्या संदर्भात पोलीस योग्य कारवाई आपण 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 एक एक गोष्ट लक्षात ठेवा की काही कॉग्निझेबल ऑफेन्सेस असतात काही नॉन कॉग्निझेबल ऑफेन्सेस असतात त्यामुळे त्या कॅटेगरीमध्ये या संदर्भातली कारवाई होईल शेवटी फोर्स किती के यूज केलाय याच्या आधारावर तो ऑफेन्स ठरतो पोलिसांना कारवाई करू द्या योग्य कारवाई करते कसं तयार होतं याचा फॉर्म्युला एक लिटर दुधापासून दहा लिटर दूध तर त्यामध्ये जे केमिकल वापरले जातात ते केमिकल पावडर आपल्याला इस्लामपुरामध्ये आढळले आणि हे सामान्य शेतकऱ्याकडून सुरू होत नाही तर यामध्ये काही बलाढ्य नेते आहेत त्यांचे दूध संघ आहे त्या ठिकाणी या प्रकारचं दूध तयार केलं जात आहे काय कारवाई होती असं आहे की गोपीचंद पडळकरांनी अतिशय गंभीर अशा मुद्द्याकडे लक्ष वेधलेलं आहे आणि निश्चितपणे या दुधाच्या माध्यमातून जर लोकांना विष पाजण्याचा प्रयत्न होत असेल तर हे सहन करण्याचं कारणच नाही या संदर्भात मी स्वत जो आपला फूड अँड ड्रग्ज विभाग आहे जो आरोग्य विभाग आहे अशा सगळ्या संबंधित विभागाची एक बैठक घेणार आहे आणि एक ठडक कारवाई

जंगल में और ग्रामीण विभाग में बंदूक लेकर लड़ने वाले माओवादियों की संख्या धीरे धीरे अब कम हो रही है उसको हम समाप्ति की ओर ले जा रहे हैं ऐसे समय एक सोचे समझे डिजाइन के तहत ये सारे के सारे लोग अर्बन फ्रंट तैयार कर रहे हैं जिसको ऐसा नाम दिया जाता है कि मानो ये बहुत संवैधानिक रूप से काम करने वाली संघटनाएं हो लेकिन इनका मूल तत्व भारत के संविधान को नकारना है इस प्रकार से काम करने वाली जो संगठनाएं है उनके ऊपर कार्रवाई करने के लिए महाराष्ट्र में कानून नहीं था चार राज्यों में ऐसा कानून था उन चार राज्यों में जिन संगठनाओं को बैन किया था महाराष्ट्र में कानून न होने से वो महाराष्ट्र से ऑपरेट कर रहे थे कुल मिलाकर इस कैटेगरी में चौसठ संघटनाएं महाराष्ट्र में काम कर रही है लेकिन उनके ऊपर हम कोई कार्रवाई नहीं कर पा रहे थे इसलिए इस कानून को हमने मंजूर किया है और इस कानून को मंजूर करते हुए मैंने हाउस के ये ध्यान में लाकर दिया इसमें सरकार को विरोध करने का कोई अधिकार हम छीन नहीं रहे सरकार को विरोध किया जा सकता है आंदोलन किया जा सकता है सब प्रकार के संवैधानिक हथियारों का इस्तेमाल किया जा सकता है इसलिए यह केवल अर्बन माओइस्ट और माओवादी फ्रंटल को काबू में रखने के लिए तैयार किया हुआ कानून है देखिए यूएपीए मूल रूप से जब तक उसमें टेरर एलिमेंट नहीं आता तब तक यूएपीए लागू नहीं होता और मकोका का कानून ये इस प्रकार के कार्रवाइयों को हैंडल करने के लिए नहीं है क्योंकि मकोका में व्यक्ति पर कार्रवाई होती है संगठन पर कार्रवाई नहीं होती इसलिए यह कानून तैयार किया है एक मिनट जरा पसीना है अपोजिशन के कारण पसीना नहीं आया <laughs> देखिए मैंने कल अपोजिशन ने जितने मुद्दे सामने रखे थे तर्क के साथ कानूनन, इसका दुरुपयोग क्यों नहीं हो सकता ये बताया है क्योंकि ये पहला कानून ऐसा है जिस कानून में जिसके ऊपर कार्रवाई करनी है उसकी कार्रवाई से पहले जजेस के सामने जाके परमिशन लेनी पड़ती है बाकी कानून में पहले कार्रवाई होती है फिर जज के सामने जाते हैं डीआईजी लेवल का ऑफिसर तो कार्रवाई करेगा लेकिन बोर्ड के सामने जाना पड़ेगा जिस बोर्ड में सिटिंग हाईकोर्ट जज या रिटायर्ड हाईकोर्ट जज है डिस्ट्रिक्ट जज है पीपीए वो अगर कार्रवाई को मंजूरी देंगे तो ही कार्रवाई हो सके चलो